Nrsimha Saraswati Shri Swami Samarth Maharaj की जय. सर्व स्वामी भक्तांना माझा सप्रेम नमस्कार आणि वंदन, कारण तुम्ही सुद्धा मला स्वामींनी एवढेच श्रेष्ठ आहात, कारण तुमच्या मुखातून नेहमी स्वामींचे स्मरण येत असते आणि जो स्वामींचं स्मरण करतो तो साक्षात स्वामीच असतात. तर तुमच्या चरणी पण माझं वंदन, कारण तुम्ही स्वामी भक्त आहात. स्वामींची भक्ती जो माणूस करतो त्याला महाराज कधीच एकटं सोडत नाहीत. तुम्हाला गंमत सांगतो, तुम्ही महाराजांचं नामस्मरण करताना हळूहळू हळू तुमचा चेहरा सुद्धा महाराजांसारखा व्हायला लागतो. म्हणजे महाराजांचं एवढं प्रचंड अस्तित्व आहे की तुमच्या नामस्मरणातून, तुमच्या चिंतनातून ते तुमच्यामध्ये येतात, ते एकरूप होतात. तुम्ही स्वतःला ओळखलं नाही, हा भाग वेगळा, पण मी तुम्हाला ओळखतो, कारण तुम्ही माझ्यासाठी स्वामी आहात. जे श्रवण करता आहेत, जे स्वामी भक्त आहेत, ते माझ्यासाठी स्वामी आहेत, तेवढेच श्रेष्ठ आहेत, कारण ते स्वामींचं सतत चिंतन करतात. आणि चिंतन जो करतो तो चिंतन करणाऱ्या व्यक्तीसारखा बनत जातो. तुम्ही वाईट गोष्टीचं चिंतन करा, तुम्ही वाईट गोष्टींसारखंच बनत जातात. तुम्ही वाईट प्रवृत्तींचं चिंतन करा, तुम्ही वाईट प्रवृत्तीसारखे बनायला लागतात. तुम्ही चांगल्या गोष्टी चिंतन करा, तुम्ही चांगल्या व्यक्तीसारखं, त्या चांगल्या प्रवृत्तीसारखे होत जातात. आपण जे चिंतन करतो ते चिंतन आपल्याला त्या पद्धतीचं स्वरूप, त्या पद्धतीची बुद्धी, त्या पद्धतीचं प्रारब्ध, त्या पद्धतीचं कर्म आपल्याला देत असतो. माझ्या भरपूर भगिनी ताई ज्या आहेत, दादा आहेत, संकटात आहेत आणि संकट आली की आपण थोडंसं घाबरून जातो, काय करावं, काय करू नये, हा विचार आपल्या डोक्यात सतत यायला लागतो. आणि मग आपण त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी उपाय शोधायला लागतो.
आणि ते उपाय घाईघाईमध्ये शोधतो, घाईघाईमध्ये आपण त्याचं सुरुवात पण करतो आणि एवढं अधीर झालेलो असतो आपण की हे उपाय केले की मला लगेच फरक पडला पाहिजे. सलाईन लावलं की ताकद येते, तसं माझं पटकन लागलं की माझं भाग्य जागृत झालं पाहिजे. ही आपली विचारसरणी असते. पण तुम्ही विसरून जाता की तुम्ही सतत स्वामींचं चिंतन करता आहात, त्यामुळे तुमच्या समोर जे आत्ता आलेलं संकट आहे हे क्षणिक आहे आणि एकदम छोटं कसपटा समान आहे. कारण तुमच्या जीवनामध्ये फार मोठं संकट येणार होती, मोठी दुःख येणार होती, पण तुम्ही सतत स्वामींचं स्मरण करता आहात, म्हणून ती संकट, ती दुःख छोटी झालेली आहेत. आपल्याला वाटतं मला आलेलं दुःख, मला भोगावं लागलेलं संकट हे फार मोठं आहे, पण ते दुःख, ते संकट तुमच्या स्वामींच्या स्मरणाने, स्वामींच्या चिंतनाने छोटं झालेलं आहे. एवढं स्वामींच्या नावाचं महत्व आहे. दळिता कांडिता गाईन रे गोपाळा, जनाबाईंनी सांगितलेलं आहे. आपण जसं घरामध्ये काम करतो, आता एकाच ताईंचा प्रश्न होता की आपण कधी कधी नामस्मरण करू शकतो, कधी करू नाही शकत. नामस्मरणावरती मी एक निरूपण घेणार आहे, पण थोडक्यात सांगेन की नामस्मरण जे आहे, स्मरण, नामस्मरण, नावाचं स्मरण करणं. स्मरण कधी करतो? स्मरण म्हणजे आठवण काढणे, आठवण काढणे. आणि ही आठवण आपण कधी काढत असतो? फक्त आपल्याला संकट येतात तेव्हा. पण नाही, जर आपण सतत स्मरण करत गेलो तर आपल्याला येणारी संकट येणार नाही, ती परस्पर टळतील. आणि तुम्ही सर्व जे आहात, तुम्ही नामस्मरण करता आहात, स्मरण करत असता स्वामींना, स्वामी तुम्ही माझ्या शेजारी आहात, तुम्ही माझ्या बाजूला आहात, तुम्ही माझ्या सर्व ठिकाणी आहात.
दळिता कांडिता गाईन रे गोपाळा. ज्यावेळी ही प्रवृत्ती आपली येते त्यावेळी त्या पांडुरंगाला सुद्धा जनाबाईसाठी धावून यावं लागतं. मग महाराजांना आपल्यासाठी धावून यावं लागणार नाही का? लागणार. महाराज आपल्यासाठी धावून येणार, पण त्यासाठी आपल्याला त्यांचं सतत स्मरण असलं पाहिजे. आणि हे स्मरण जेव्हा आपण करत असतो त्यावेळी आपण सुद्धा स्वामीमय झालेलो असतो. म्हणून कधीही विचलित होऊ नका. संकट आली तर येणार आहेत, येऊन परत जातील, निघून जातील. हो हो, संकट जर नाही आली तर आयुष्य जगण्याची मजा तरी काय? संकट आहेत म्हणून जगण्याची मजा आहे. रोज जर गोड खाल्लं तर तुम्हाला जेवणच जाणार नाही. 8 दिवसांनी तुम्ही नकोच म्हणाल जेवण, मळमळेल तुम्हाला. मग जेवणामध्ये जशी चव असते, तिखट असतं, आंबट असतं, खारट असतं, तुरट असतं, गोड असतं, झणझणीत असतं, म्हणून जेवणाला चव असते. बघा तुम्ही सर्व जेवण आळणी करून बघा, जेवण जाईल का? नाही. तसं जीवनामध्ये सुख आणि दुःख एकत्र आली तरच जगण्याला मजा असते. हृदयाचे ठोके मोजणारे जे मशीन आहे ते जर तुम्ही बघितलं त्यावरती हृदयाचे हालचाल पंपिंग दाखवली जाते. त्याचे ते ग्राफ असतो त्याचा वर खाली वर खाली चालू असतो. तो जर सरळ झाला तर माणूस मेला असं समजलं जातं. तो वर खाली वर खाली जेवढा होतो तोपर्यंत मनुष्य जिवंत आहे, आणि तो सरळ झाला तर संपला. तसं आयुष्यामध्ये सुख दुःख सुख दुःख हे असेल तरच माणूस जिवंत आहे, प्रेरणा आहे जगण्याची. तुम्हाला सर्व सुख मिळालं तर तुम्ही नामस्मरण कराल का हो? नाही करणार. सुख में सुमिरन सुमिरन कोण करे, असा प्रकार. सुमिरन म्हणजे भजन. कुंतीने कृष्णाला सांगितलं की सुख में सुमिरन कोण करे, दुःख में सुमिरन सब करे, सुख में सुमिरन कोण करे. आपण दुःखातच परमेश्वर आठवतो. मग आपण भाग्यवान आहोत ना, आपण दुःखी आहोत तर नामस्मरण तर आपल्या चिंतनात येते आणि ते चिंतन जे करतो त्यातून आपलं दुःख दूर होतं, संकट दूर होतात. पण त्यासाठी आपल्याला तेवढ्या एकरूपतेने नामस्मरणामध्ये स्मरण केलं पाहिजे, आठवण काढली पाहिजे, तीव्रतेने आठवण काढली पाहिजे.
जनाबाईचं दळण दळण्यासाठी पांडुरंग रात्री यायचे, त्यावेळी जात्यावर ते दळण दळायचे, ते मदत करायचे दळण दळायला. एके दिवशी पांडुरंग दळण दळत होते, तिला मदत करत होते आणि त्यांनी आपल्या गळ्यातला हा मेखला बाजूला काढून ठेवला होता आणि तेवढाच पहाटेचा शंख वाजला काकडा आरतीसाठी. पांडुरंग म्हणाले, अरे रे लवकर जावं लागेल मला मंदिरात, आता काकडा आरती आहे, असं म्हणून घाईघाईने ते उठून मंदिरात निघून गेले. कवाड उघडली, आरती करणार काकडा आरती, तेव्हा पुजाऱ्यांचं लक्ष गेलं, अरे पांडुरंगाच्या गळ्यातला हार गायब, चोरी झाली, चोरी झाली, वाऱ्यासारखी बातमी पसरली. शोधाशोध सुरू झाली आणि जनाबाईकडे तो हार सापडला. तिला दोषी ठरवण्यात आलं आणि तिला शिक्षा करण्यात आली. जनाबाई म्हणते, अरे पांडुरंगा, मी तुला बोलवलं होतं का रे माझ्या दळण दळायला, कशाला आलास तू? तू आलास आणि हार विसरून गेलास आणि मला आता शिक्षा मिळते. असं म्हणताच आकाशवाणी झाली आणि सांगितलं की मीच तिच्या घरी तो हार विसरून गेलो होतो, चंद्रहार. जनाबाई निर्दोष आहे. ही गोष्टी झाल्या, ह्या आख्यायिका झाल्या, पण सांगण्याचा मतितार्थ असा की एवढी भक्ती आपली असावी की परमेश्वर तुमच्या घरी येऊन तुमचं दळण दळलं पाहिजे. एवढी आपण भक्ती केली पाहिजे. भक्ती म्हणून मी म्हणतो सेवा नका करू. कधीही जनाबाई जाऊन मंदिरात झाडलं नाही किंवा मंदिराचे पायऱ्या धुतल्या नाहीत. ती आपलं कर्म करायची, नित्यकर्म, नोकरी करायची. ती दासी होती ना, ती नित्यकर्म करायची, आपलं कार्य करायचं, आपलं काम ती बिनचूक करायची, नोकरी बिनचूक करायची. त्यांनी भक्तीसाठी ह्याच्यासाठी सेवा म्हणून ती करत बसली नाही. पांडुरंगी सेवा करते म्हणून नोकरी सोडली का तिने? नाही. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो की रे सेवा नका करू, भक्ती करा. जोपर्यंत भक्ती नाही करत तोपर्यंत परमेश्वर पावणार तरी कसा? तो तुमच्यामध्येच आहे, तो बाहेर कधी येणार? जर तुमच्यामधला असलेला तो परमेश्वर पांडुरंग स्वामी समर्थ दत्तात्रय जर तुम्हाला मदतीला हवे असतील तर तेवढं चिंतन करा.
पण आम्ही काय करतो? चिंतन कुठल्या गोष्टीचं करतो? आमच्या दुःखाचं चिंतन करत राहतो. आमच्या दुःखाचं चिंतन करत राहतो म्हणजे काय? मला हे दुःख आहे, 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 मला हे दुःख आहे. सतत सतत आपण दुःखाचाच विचार करतो. या दुःखातून मी कसं बाहेर पडेन हाच विचार करतो. पण आम्ही काय करतो? जो मार्ग दिसत असतो त्या मार्गाकडे दुर्लक्ष करत असतो आणि दुःखाचं चिंतन करतो, म्हणून दुःख जास्तीत जास्त जवळ येत जातं. दुःखाचं चिंतन सोडा, स्वामींचं चिंतन करा. महाराज तुम्ही आहात माझ्या पाठीशी, तुम्ही सांगितलेलं आहे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तर माझा केस सुद्धा वाकडा होणार नाही. एवढी श्रद्धा, एवढी भक्ती आपण केली पाहिजे. पुष्कळताई म्हणतात की आम्ही हे वाचन करतो, ते वाचन करतो, आम्ही हा जप करतो, तो जप करतो. मला सांगा, एवढं करून मग साध्य काय होतोय? साध्य काहीच होत नाहीये. कारण आपण जे काही सेवा म्हणून कार्य करतो, आता चरित्र वाचतो आपण, काही जणी काही गुरुचरित्राचं पठण करतायत, कोणी श्री स्वामी समर्थ लीलामृताचं संक्षिप्तचं पठण करतायत, वाचन करतायत, कोणी काय करतंय, कोणी गायत्री मंत्राचं अनुष्ठान करतंय, कोणी महामृत्युंजय मंत्राचं अनुष्ठान करतंय. वाईट काहीच नाही, हे सर्व चांगल्याच गोष्टी आहेत. पण भक्ती अशी गोष्ट आहे की ती connect to connect, person to person connect होते. नो मीडिएटर, डायरेक्ट परमेश्वराच्या हृदयाशी कनेक्ट होणारी जी आहे ती म्हणजे भक्ती. आज आपल्या ताईंनी इथे जे स्वामींचं नामस्मरण घेतलं, त्यांनी त्यांच्या चालीमध्ये त्यांच्या आवाजामध्ये घेतलं, खूप सुंदर वाटलं, ते नॅचरल होतं, खूप नॅचरल, खूप सुंदर वाटलं ते. का? तर त्यांच्या मनापासून तो आवाज निर्माण होत होता. अंतर आत्म्यातून ना आवाज जेव्हा येतो श्री स्वामी समर्थ, त्यावेळी त्याचा रिझल्ट मिळतो. पण जिभेने आवाज नुसता काढला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी, तर त्या जिभेचं नुसतं उच्चारण झाली, त्या उच्चारणाला काही अर्थ राहत नाही.
फळ मिळतं, त्याचं सुद्धा फळ मिळतं. तुम्ही चुकून जरी सुद्धा एकदा जरी दिवसा नाम स्वामी समर्थ बोललात त्याचं सुद्धा चांगलं फळ तुम्हाला मिळणार आणि ह्याच जन्मी मिळणार आहे. शिवलीलामृतात मध्ये एक गोष्ट आहे की एक प्रचंड पापी मनुष्य असतो, चोर असतो, दरोडेखोर असतो, त्याचा कोणीतरी हत्या करते, हत्या करून त्याचं प्रेत गावाबाहेर फेकलं जातं. असाच ते प्रेत पडलेलं असतं. असं ते प्रेत पडलेलं असतं. आणि एक कुत्रा शिवमंदिरात जाऊन शिवमंदिरात गेलेला असतो, शिवमंदिरात गेलेला असतो, त्या भस्मामध्ये तो लोळतो, त्या भस्मामध्ये लोळतो आणि ते असाच फिरत फिरत गावाबाहेर येतो आणि ते प्रेत पडलं असतं, त्या प्रेतावर बसून राहतो. त्या कुत्र्याला लागलेलं भस्म त्या प्रेताला लागतं आणि त्या प्रेताला लागल्यानंतर ते प्रेत जे आहे हे मुक्त होतं आणि यमदूत ज्याला नेत असतात त्या आत्म्याला, तिथे शिवदूत येतात आणि सांगतात की हे आम्हाला दे, ह्याला आम्हाला शिवलोकात न्यायचंय. यमदूत विचारतात का, हा खूप पापी आहे, ह्याला नरकातच नेलं पाहिजे. नाही, ह्याला आत्ताच ह्याला भस्म लागलेलं आहे शंकरातल्या मंदिरातलं, म्हणून हा पवित्र झालेला आहे आणि आता आम्ही शिवलोकात घेऊन जाणार आहे. सांगण्याचा मथितार्थ की चुकून सुद्धा ना तुमच्या मुखातून नामस्मरण निघालं, नाव निघालं तरी सुद्धा अनंत जन्माची पाप नष्ट होतात. मग अनंत जन्माची पाप नष्ट करणारा हा जो आहे, अनंत जन्माची पाप नष्ट करणार असं हे नामस्मरण आहे, स्मरण आहे पांडुरंगाचं म्हणा, शंकराचं म्हणा, कोणाचंही करा, शेवटी एकच आहे. स्वामींचं नामस्मरण तुम्हाला तारून नेण्यासाठी आहे.
पण त्यासाठी ते स्मरण जे आहे ते मनापासून करा. तुम्ही करत नाही असं मी म्हणत नाही, तुम्ही मनापासून करता म्हणून मी तुम्हाला वंदन केलेलं आहे. मी तुम्हाला स्वामी आहात, तुम्हीच स्वामी आहात ही भावने तुम्हाला वंदन केलेलं आहे, कारण तुम्ही पुण्यवान आहात. तुमच्या मुखातून स्वामींचं नामस्मरण येतं. ज्याच्या मुखातून नामस्मरण येतं अनंत जन्माचे पुण्य होय. कोणाच्या मुखातून नामस्मरण येणार स्वामींचं? ज्यांनी अनंत पुण्य केले, अनंत जन्मामध्ये पुण्य केलेलं आहे, त्याच माणसाच्या मुखातून स्वामींचं स्मरण येणार, नामस्मरण येणार. जे पापी आहेत, दुराचारी आहेत, त्यांच्या तोंडात स्वामीचं नाव येणार नाही, त्यांच्या तोंडात शिव्या येणार, वाईट शब्द येणार. पण स्वामींचं जे नामस्मरण करतो तो अनंत जन्माचं पुण्य असल्याशिवाय होऊ शकत नाही. मला सांगायचा एकच हेतू होता की तुम्ही तेवढे पुण्यवान आहात, कारण तुमच्या मुखात स्वामींचं नामस्मरण येतंय आणि स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. स्वामींचं एक वाक्य आहे, हम गया नहीं हम जिंदा है. महाराज प्रत्येक ठिकाणी आहेत. मी महाराजांच्या शेजारी बसूनच तुमच्याशी बोलतो आहोत, निरूपण देत आहे. मी ही जागा सोडून दुसरीकडे बसलो ना, मला काहीही सुचत नाही, मला बोलताच येणार नाही. हे निरूपण बोलून घेण्याची जी क्षमता आहे, ताकद जी आहे ना, ती महाराज मला देत आहेत. का देत आहेत? तर बाबा माझे भक्त तिथे ऐकत आहेत. मी प्रत्येकापर्यंत स्वतः जाण्यापेक्षा कोणाचा तरी मी आवाज बनून प्रत्येकाकडे जाईन, प्रत्येकाच्या कानातून त्यांच्या हृदयात मी जाणार आहे, वास करणार आहे. म्हणून महाराज मला माध्यम करून तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत. माझ्या आवाजातून ते तुमच्या मनामध्ये ते घर करून राहत आहेत. मी कोणीच नाही, मी फक्त माध्यम आहे. जर मी ही जागे महाराज शेजारून उठून दुसरीकडे बसलो ना, मला काहीच बोलता येत नाही. मी खोटं नाही बोलत आहे, मी महाराजांच्या शेजारी बसून सांगतोय.
ही शक्ती कोण आहे? महाराज देतात. कारण का? तुमची चिंता त्यांना आहे, तुमची चिंता त्यांना आहे म्हणून ते तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत. मला सांगा, एवढे लोक आहेत, लाखो करोडो स्वामींचे सेवक आहेत, भक्ती आहेत, पण आज आपल्या निरूपणाला जेवढे आज उपस्थित आहेत हे सर्वात जास्त पुण्यवान का आहेत? आणि महाराज त्यांच्यापर्यंत प्रत्यक्ष काना ध्वनीच्या रूपाने पोहोचत आहेत. त्यांनाच हे भाग्य लाभतंय की हे निरूपण ऐकण्याचं. अहो, भाग्याशिवाय काही मिळत नाही. हे निरूपण मी देत नाहीये, महाराज देत आहेत. कारण माझी लायकीच नाहीये. मी अचकिंचित पामर आहे, सामान्य मनुष्य आहे. ही करता करविता बुद्धी देता तो आहे. तो त्यांना तुमचं चांगलं करावं, तुमचं कल्याण व्हावं म्हणून ते हे करतायत, म्हणून हा आपला ग्रुप तयार झालेला आहे. आज मी गेली 25 वर्ष महाराजांच्या सेवेत म्हणण्यापेक्षा भक्तीमध्ये आहे. माझी आई खूप प्रचंड भक्ती करायची. ही आमची तिसरी पिढी आहे, पण आजपर्यंत मी कधी ग्रुप केला नाही. अचानक महाराजांनी ग्रुप करून घेतला. तुम्ही लोक जोडला गेलात का जोडला गेलात, ह्याच्या पाठीमागचं कारण लक्षात घ्या. या पाठीमागचं कारण हे आहे की स्वामींना तुमचं मंगल करायचं आहे, तुमचं चांगलं करायचं आहे, तुमचं जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद आणि भक्ती आणायची आहे. म्हणून महाराजांनी हा ग्रुप, मी हे माध्यम निवडलेलं आहे. तुम्ही तुमची काळजी त्यांना आहे म्हणून हा आपला ग्रुप तयार झालेला आहे, हा परिवार तयार झालेला आहे. एक लक्षात घ्या, आपण परिवाराचे सदस्य आहोत आणि ह्या परिवाराचा वडीलधारा व्यक्ती म्हणून मी आहे.